जय शिवराय शेतकरी मित्रांनो. मित्रांनो आज आपण सायगाव या गावामध्ये आलेलो आहे. हे गाव चाळीसगाव तालुक्यात खूप फेमस असं गाव आहे. या गावाची ओळख म्हणजे स्पेशली ट्रिपल महाराष्ट्र केसरी विजय भाऊ चौधरी पण ह्याच गावाचे आहे. मित्रांनो मी आज फार्मवर नाही आलेलो आहे, मुक्त संचार पद्धतीने एक शेळीपालन म्हणजे आमचेच रिलेटिव्ह आहे ते करताय आणि त्यांच्या त्या शेळीपालनाला व्हिजिट द्यायला आलेलो आहे. मित्रांनो हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश फक्त एकच होता, तुम्ही आतापर्यंत डेअरी फार्म बघितले असतील, त्याच्यात म्हशी पालन बघितलं असेल किंवा गाई पालन बघितलं असेल किंवा आपल्या महाराष्ट्रातलीच नव्हे तर भारतातली फेमस अशी बिटल बकरी बघितली असेल किंवा बिटल शेळी बघितली असेल. त्याचबरोबर सानेन आणि बारबरी शेळी ही दुधासाठी खूप फेमस आहे आणि राजस्थानची एक जखराना अशी जात आहे ती पण दुधासाठी खूप फेमस आहे. या सगळ्या शेळ्या तुम्ही बघितल्या असतील. पण मित्रांनो तुम्हाला आता मी दाखवणार आहे आमच्या खानदेशातली सगळ्यात फेमस अशी शेळी, तिचं नाव आहे काठेवाडी शेळी. ती गुजरातच्या भावनगर जंगलातनं इकडे आणली जाते आणि चाळीसगाव मार्केटमध्ये ती विकली जाते आणि तिथून आमचे हे शेतकरी माल तिथून ती शेळी घेतात आणि आपल्या इथं स त्यांचं व्यवस्थित पद्धतीने संगोपन करतात. आणि सोबतच त्या शेळीच्या अशा गावरानी शेळ्या पण आहेत, त्यांची क्वालिटी इतकी जबरदस्त आहे मित्रांनो, तर अक्षरशः ते मांससाठी नव्हे तर ब्रीडिंग सेटअपसाठी नव्हे तर ते सध्या त्या शेळींच्या माध्यमातून दुग्ध व्यवसाय करताय. तर त्यांचं नियोजन इतकं उत्तम आहे आणि त्या शेळ्या एवढ्या उत्तम आहेत की त्यांचं दूध काढून ते डेअरीला विकतात. तर ह्या अनुषंगाने आपण हा व्हिडिओ बघतोय मित्रांनो. आज मी तुम्हाला त्यांच्या सगळ्या शेळ्या दाखवतोय, त्यांचं नियोजन कसं असतं ते सगळं दाखवतोय, त्यांचा खुराक कसा असेल ते पण दाखवतोय तुम्हाला. आणि शेवटच हा त्यांनी हा संकल्प कसा निवडला आणि त्याच्याबद्दलही जानकारी आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत मित्रांनो. चला तर मी तुम्हाला अगोदर आहे ना त्यांच्या शेळ्या दाखवतो. मित्रांनो तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. चला मी तुम्हाला आता त्यांच्या शेळ्या दाखवतो, त्यांची क्वालिटी दाखवतो मित्रांनो. बघा ह्या काठेवाडी जातीच्या शेळ्या मित्रांनो त्यांच्या, या त्यांनी सध्या आता दूध काढताय त्यांचं ते
बोले
बघून घ्या मित्रांनो. खूप चांगल्या चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या आहे. तुम्हाला या शेळींची लाईव्ह मिल्किंग सुद्धा दाखवेल मी तुम्हाला. एक एक दीड दीड दोन दोन लिटर पर्यंत शेळ्या दूध देत असतात मित्रांनो. तुम्ही कुठलीही शेळी बघा त्यांची.
मोठाले
दादू अंडा शेळ्या द्या मोठ्याल्या मोठ्या कुठल्याही कुठल्याही शेळ्या बघा मित्रांनो तुम्ही, त्यांच्या खूप चांगल्या त्यांनी मेंटेन करून ठेवलेल्या आहे, खूप चांगल्या व्यवस्थित पद्धतीने त्यांनी सांभाळलेल्या आहे मित्रांनो.
मोठाले मोठाले
यांचा काही बंदिस्त फार्म असा नाहीये, यांचं काही असं प्रॉपर नियोजन नसतं जसं बंदिस्त फार्मवर असतं तसं. हे मुक्त संचार पद्धतीने शेळ्या चारत असतात मित्रांनो. हे बघा किती छान असे शेळ्या मेंटेन ठेवल्या त्यांनी.
बघा मित्रांनो, आपण म्हणतो सध्या महाराष्ट्रामध्ये बिटलचं खूप मोठं फेम चालू आहे किंवा बिटल ही शेळी दुधासाठी खूप फेमस आहे असं सांगितलं जातं. पण मित्रांनो तुम्ही ह्या शेळ्या बघून घ्या आणि तुम्हाला कळेलच की बिटल ही शेळी सुद्धा यांच्या कुठे लागणार नाही, इतक्या जबरदस्त क्वालिटीचे त्यांनी मेंटेन करून ठेवलेले आहे.
लय लय सफेद नाही रे, ती मोठी सफेद लय तिने म्हणजे कालवटी वन फोटो ही ही मोठी काट उडी रे, ती मोठी काट उडी रे.
पुरा
हं. असं तंगडा एक आयडिया दगाडा त्यांना तंगडी उचकाडी दगाड म्हणजे तुला मोबाईलवर बी आज दगाड असं धर तंगडं धर आता नीट तंगडं उचकाड तीन वाले अशी.
यांची दुधाची क्वालिटी बघून घ्या मित्रांनो, खूप छान पद्धतीने त्यांनी लावलेल्या आहे शेळ्या.
हां दगाड तंगडी उचकाडी दगाड अशी. हां अशी तुला फोटो येतो मोबाईल. हा
ही
दगाड दुसरी आणखी एखादी मोठी लय ती किल्ला रेसिंग लय ती आहे.
ही आता जस्ट जनलेली आहे मित्रांनो ही शेळी. ही बघा, ही व्हाईट कलर मध्ये काठेवाडी शेळी आहे मित्रांनो. बघून घ्या तिची साईज, तिचं स्ट्रक्चर, तिची दूध द्यायची कॅपॅसिटी खूप छान पद्धतीने त्यांनी मेंटेन करून ठेवलेली आहे. हे बघा मित्रांनो, हे तिचं बच्चं आहे. बघू शकता तुम्ही किती छान पद्धतीने तिने बोकड दिलेला आहे, किती व्यवस्थित चंद्र आलेला आहे त्याच्यावर. हे खूप नशीबवान असतात मित्रांनो, नशीबवाल्यांच्या फार्मवर असा बोकड जन्माला येतो. हे खूप छान म्हणजे भाग्य लागते या गोष्टीला.
तिने बी शिंग भारी येते.
बोल्याची हार नाही लेना ही बारी बाबा पण.
या बाबा इकडे, हो ना इकडे.
हा
चला मित्रांनो, आता तुम्हाला शेळ्या तर दिसत असतील, शेळींची क्वालिटी सुद्धा दिसली असेल. तर आता आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ त्यांचे सिक्रेट टिप्स काय असतील किंवा त्यांनी ह्या नियोजन कसं केलं असेल, आपण त्यांच्याकडनं जाणून घेतो, त्यांचा अनुभव सुद्धा जाणून घेऊ, तुमच्या तुम्हाला शेअर करतो त्यांचा अनुभव सुद्धा. तर काका राम राम, पाहुणे राम राम.
राम राम
राम राम.
हे आमचे पाहुणे जे आणि हे आमचे काका, ठीक आहे ना. तुम्ही आता किती दिवसांपासून या शेळ्या चारत आहात?
आम्ही दाखल लावतो तरीच ना बकऱ्या सारण
हां
हा मित्रांनो, सध्या यांची ट्रेनिंग आहे ना अहिराणीमध्ये असेल, मी तुम्हाला ट्रान्सलेट करून सांगतो.
पंधरा वीस
हे पण चौदा ते पंधरा वर्षापासून शेळ्या चारतायत. आता ही आपली कोणती जात आहे इथं आपण शेळ्या चारतोय ती?
आई काठोडी काही गावरान
काठोडी जाते काठोडी.
हा, काठेवाडी आणि गावरानी शेळ्यामध्ये सध्या ते काम करत आहेत.
गावरान
हां
आता तुम्ही म्हणजे असा तुमची चारण्याची पद्धत कशी आहे? जसं म्हणजे बंदिस्त नाही ना, एका ठिकाणी नाही राहत ना तुम्ही?
नाही, एक नाही, वावरेस ना बटाण वावरेस ना चारा.
नाही वावरेस बटन हे वार भेटणं तरी जावं.
हा बरोबर. मित्रांनो, आज ह्या शेतात जातीने आम्ही धनगरच आहे मित्रांनो. आज ह्या शेतात आमचा स- वास सहवास असतो, तर दुसऱ्या दु- अं, लगेच अं, म्हणजे चारा संपला का दुसऱ्या ठिकाणी आम्ही जात असतो मित्रांनो. आमचा म्हणजे जो ठिकाणा असतो ना एका ठिकाणी नसतो, कारण जिथं चारा अवेलेबल झाला, जिथं चारा उपलब्ध झाला त्या ठिकाणी आम्हाला जावं लागतं. कारण का माहिती का, पोट आमचं जसं आम्हाला वाटतं ना की आपल्याला भुकेची गरज आहे, तशीच आम्ही या शेळ्यांची काळजी करत असतो मित्रांनो.
बदलाय बदले जाणं पडत.
कारण त्यांच्या पोटासाठी आम्हाला इ- इकडे तिकडे फिरावं लागत असतं. कारण शेवटी चारा जिथं उपलब्ध भेटेल ना तिथं आम्हाला त्यांना घेऊन जावं लागतं मित्रांनो. तर आता आपल्या किती शेळ्या आहे?
हे शंभर
शंभर शंभर एक.
शंभर शेळ्यांच्या आसपास शेळ्या मित्र मित्रांनो त्यांच्या. अं, आता त्यांचं दूध वगैरे कसं अं, म्हणजे किती निघत असतं त्यांचं?
साठ सत्तर लिटर दूध एक टाइम.
साठ ते सत्तर लिटर दूध निघतं मित्रांनो त्यांचं. आ, शंभर शेळ्या म्हणजे पूर्ण शेळ्या दूध देता असा काही विषय नाही.
नाही नाही, पुऱ्या नाही देते.
बाकी गाभण आहे त्याच्यामध्ये, बाकी आता नवीन जनलेले आहे आणि बाकी दुधावर आता थोड्या कमी झाल्या आहे, कारण चारा एवढा उपलब्ध नाही त्यांना.
कमी. हां
कारण त्यांना जसं हे क्षेत्र आहे ना, असं विकत घेऊन चारा घ्यावा लागतो त्यांना. तर दूध सकाळ संध्याकाळ निघत असतं ना?
हां, दोन्ही टाईम,
दोन्ही टाईम.
हा, म्हणजे सकाळ संध्याकाळ दोघं टाइम दूध निघत असतं मित्रांनो त्यांचं.
दोन्ही टाईम.
आणि खाण्यामध्ये स्पेशली काही खुराक वगैरे ढेप वगैरे
नाही, अजून
काहीच नाही, फक्त
देता का तुम्ही?
काही नाही. कपाशी खाली
कपाशी ना वावरी.
हा मित्रांनो, तुम्हाला अजून स्पेशली सांगावं असं वाटतं की लोक हा म्हणजे लोक म्हणता ना की शेळींना खूप मोठं जगावेगळं करावं लागतं, तसा काहीच विषय नाही आहे.
कपाशी खाली जेवढं खाद्य खावलं तेवढं दूध बी देते जास्तीचे.
ते सध्या फक्त नॅचरल पद्धतीने चारा चारता इथं आणि एकदम नॅचरल पद्धतीने त्यांना खाऊ घालताय. असं स्पेशली काही डाईट नाही, खुराक नाही आहे किंवा ढेप नाही आहे, अशा काही गोष्टी नाही मित्रांनो. तर त्या म्हणजे असं नॅचरली खाऊ घालता आणि त्याच्यातनं ते दूध काढत असता. आणि जर ह्या शेळ्या खुराकावर ठेवल्या किंवा ढेपवर ठेवल्या तर त्या अजूनही जास्त दूध देतील, पण सध्या तशी त्यांची परिस्थिती नाही. कारण माहिती का, आता हे जे क्षेत्र आहे कपाशीचं जे क्षेत्र त्यांना भेटलेलं आहे ते सुद्धा पैसे देऊन विकत घेतलेलं आहे, कारण चाऱ्याची सध्या खूप तानातान झालेली आहे. बघू बघू शकता मित्रांनो तुम्ही या शेळ्या. आ, तुम्ही त्यांना काय असं ट्रीटमेंट वगैरे काही करता का? जसं आजारी पण आजारी नको पडली पाहिजे याच्यासाठी तुम्ही काय काय काळजी घेतली?
हां, औषधे पाचतच ना
औषधे औषधे
बरोबर.
तेच नाही.
पाच
तर मित्रांनो, या शेळ्या तुम्हाला इतक्या नॅचरल वातावरणामध्ये दिसतात, तर त्यांच्यावर आजार येणं खूप दूरची गोष्ट आहे, पण तरी सुद्धा ते मेडिसिनची ट्रीटमेंट करत असतात.
आठ एक फूट एक पाच तीन सहा महिना मग
हा, आ, म्हणजे हा रेग्युलर ज्या यूज होतात त्या मेडिसिन त्या दिल्या जातात आणि त्याच्यानंतर ते लसीकरण सुद्धा करून घेतात मित्रांनो. लसीकरण ज्याचं प्रॉपर असेल त्याच्या शेळ्यांना आजार होणं म्हणजे आजार येतच नाही जनरली.
हां, लस
थोडा थोडा नॉर्मल ताप वगैरे आला तर ती गोष्ट वेगळी, किंवा नैसर्गिक त्यांना काही झालं तर त्या गोष्टी वेगळ्या आहेत. तर अशा पद्धतीने ते नियोजन करत असतात. आता अजून भविष्यामध्ये तुम्हाला वाढवायच्या काय शेळ्या?
नाही, आता एवढ्याच राहू दे आगाजी लोक मग मग दिवाळी न
बरं बरं.
हां.
आता चाऱ्याच्या हिशोबानुसार त्यांचं सगळ्या काही मॅनेजमेंट असतं. आता चारा तेवढा नाही उपलब्ध, त्याच्यामुळे आता जेवढ्या आहे तेवढ्याच त्यांच्या शेळ्या आता ते ठेवतील. नंतर मग त्यांचा आहे भविष्यामध्ये प्लॅन की जसं पुढच्या वर्षी पावसाळा चांगला झाला तर ते वाढवणार पण आहेत अजून शेळ्या ना. तर आता तुम्ही या शेळ्यांची जी निवड करता, बाज कोणत्या बाजारात घेता तुम्ही?
चाळीस चाळीस
चाळीसगाव मेहूनबार
चाळीसगाव किंवा मेहुणबारे असे दोन
मिळून बारा
नांदगाव
बाजार आमच्या इकडे भरत असतात, तर तिथून या शेळींची निवड केली जाते. तर आता तुम्ही चांगली शेळी कशी निवडता तुम्ही? म्हणजे आता ही एकदम आम्हाला ही चांगली तिचं चांगली शेळी निवडायचं जर झालं तर कसं निवडाल तुम्ही?
बाजारमा जी बाजारमा जावानं भारी दिकनी ती लेवानं जी भारी राहिली.
मग देखील बाजारमा जाई म्हणजे निवाडी निवाडी लेवा ना जी पटणी ती आपली चांगली गोष्ट तशी का हां.
पंधरा हजार सोळा हजार चौदा हजार जशी राहिली तशी दहा हा
पैशांचा विचार नाही.
नाही नाही.
हा बरोबर.
<laughs>
मित्रांनो ते फक्त क्वालिटीला किंमत देतात.
हां.
फक्त शेळी त्यांना आवडली, क्वालिटीमध्ये असेल तर ती शेळी ते डेफिनेटली खरेदी करता. मित्रांनो कसं असताना तुम्ही क्वालिटीमध्ये काम केलं तर त्याचा तुम्हाला फीडबॅक पण चांगला भेटत असतो, म्हणजे उत्पन्नही त्याचं चांगलं भेटत असतं. तर त्यामुळे ते क्वालिटीमध्येच काम करतात. मित्रांनो तुम्ही बघू शकता सगळ्या शेळ्या तुम्ही बघा त्यांच्या, इवन गावरानी शेळ्या सुद्धा बघा तुम्ही बघा, या गावरानी सुद्धा शेळ्या त्यांच्या किती जबरदस्त त्यांनी ठेवलेल्या आहे. हे बघा, ही किती म्हणजे किती छोटी सुरती टाईपची शेळी आहे, व्यवस्थित पद्धतीने त्यांनी शेळ्या मेंटेन ठेवलेल्या आहे. आता या शेळ्या फक्त मला इथं दिसत आहे शेळ्या, आणि यांचे जे बच्चे होते ते तुम्ही विकून देता का?
विकून देतात लगे लगे विकून देतात.
इकले हा इकले.
हा मित्रांनो, शेळी ज्यावेळेस जमते ना त्यांच्या इथं, ज्यावेळेस शेळीची डिलिव्हरी होते ना, तर ते जे बच्चे येतात ना ते दोन चार म्हणजे दोन चार हप्त्यांनी जे जसं थोडं जाणकार झालं ना त्याला विकून देता, आणि ते परिपूर्ण दुधाचं नियोजन करत असतात आणि दूध विकत असतात त्या शेळीने. म्हणजे शेळीच्या बच्च्यापासूनही होता त्यांना इन्कम आणि सोबत दुधापासूनही होतो. आणि मेन त्यांची कॉन्सेप्ट जी म्हणजे त्यांचा जो उद्देश आहे ना तो फक्त दुधाचा आहे. ओके, तर आमची आणि आमच्या व्ह्युअर्सकडनं तुम्हाला खूप खूप शुभकामना. तुम्ही खूप चांगली प्रगती करो आणि तुम्हाला खूप सारं उत्पन्न लाभो, हीच आमची देवाकडे पण प्रार्थना असेल आणि तुमच्या शेळ्या खूप चांगल्या व्यवस्थित राहो हीच आमची प्रार्थना. तर मित्रांनो तुम्हाला अजून परत एक वेळेस सगळ्या शेळ्या दाखवतो मी, तुम्ही बघू शकता. बघा मित्रांनो, ही भावनगरची हरणी आहे, हरणी म्हणून ओळखली जाते ही शेळी. बघा तिचे शिंगांचे आकार हरण टाईप मध्ये, बघा किती छान शेळ्या आहे. बघू शकता शेळींची किती किती छान क्वालिटी आहे त्यांची, किती जबरदस्त आहे. जी शेळी धरावी ना त्या शेळीमध्ये वेगवेगळे गुण आहे, इतक्या मस्त शेळ्या त्यांच्या.
हा, आणि या शेळींची क्वालिटी म्हणजे त्यांनी निवडच अशी केली शेळींची की या शेळ्या तीन तीन बच्चे देतात. आता म्हणतो ना की कोणी की यार आता शेळींना जुळं झाला पाहिजे किंवा सिंगल सिंगल बच्चे देतात, त्या त्यांना अपवाद आहे, या शेळ्या तीन तीन बच्चे देतात मित्रांनो. म्हणून त्यांनी ह्या शेळ्या सिलेक्टेड ठेवलेल्या आहेत. शेळ्या विकत नाही, फक्त बच्चे विकत असतात ते. आणि या शेळींपासून होणाऱ्या ज्या पाटी असतात ना त्या पाटी ठेवत असतात फार्मवर, म्हणजे फार्म तर नाही त्यांचा. आता महाराष्ट्रामध्ये नाही का बरेच असे फार्म आहे की ते चालू होतात आणि लगेच बंद पडून जातात. तर मित्रांनो एक विचार करा, शंभर शेळ्या, जवळपास शंभर शेळ्या आहे, चाराचं कुठलाही स्टॉक अवेलेबल नाही त्यांच्याकडे, तरी सुद्धा ते बाहेर रानामध्ये चारून आपल्याकडे शेळ्या एवढ्या व्यवस्थित मेंटेन ठेवल्या आहेत. आणि जे फार्म बंद पडत आहेत त्यांच्याकडे चाराही असतो, सगळं काही असतो, खुराकही असतो, जनावरही असतात, पण त्यांचे फार्म बंद पडतात. पण विषय कसा आहे तो माहिती का, की आपली काम करायची इच्छाशक्ती असेल ना, तुमच्या मनामध्ये जर जिद्द असेल ना काम करायची, तर तुमचा फार्म कधीच बंद नाही पडणार. आता त्यांची मेहनत इतकी जबरदस्त आहे मित्रांनो, सकाळी सकाळी पण इथं राहता, संध्याकाळी पण इथं राहता आणि रात्री पण इथं राहता, पूर्ण शेळींजवळच राहता, दिवस रात्र शेळींची काळजी घेता आणि त्यांची सेवा करत असता. म्हणून ही आमची शेळी माऊली आहे ना, त्यांना भरघोस उत्पन्न देते मित्रांनो. बघा तुम्ही शेळींची क्वालिटी बघा, किती छान शेळ्या आहेत त्यांच्या. चला मित्रांनो, तुम्ही नक्कीच सांगा शेळ्या कशा वाटल्या तुम्हाला, व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, कॉमेंटमध्ये जरूर कळवा. आपण अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकत असतो मित्रांनो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, कारण मी अशाच नवे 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 नव्या नव्या कन्सेप्ट आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो मित्रांनो, जे शेतीशी निगडीत असतील आणि जे नवीन बेरोजगार असतील त्यांना त्याची मदत होईल. तर हाच एक आपला उद्देश असतो मित्रांनो. तर चला आपण इथंच थांबू. जय शिवराय.